बुद्धविहार आहे, ते बुद्धविहार कोणाच्या ताब्यात आहे तुम्हाला सर्वांना माहित आहे. आणि ते बुद्धविहार आपल्या ताब्यात कसं मिळालं पाहिजे त्याकरिता जन आक्रोश, जन आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे आणि पूर्ण राज्यामध्ये त्या विहाराबद्दल जन आंदोलन प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला ते निवेदन द्यायचं आहे. कारण महाबोधी बुद्धविहार आहे हे कोणाच्या ताब्यात आहे हे तुम्हाला माहित आहे. म्हणून त्या ठिकाणी आपल्याला हितगुज करण्याकरता आम्ही जास्त वेळ घेणार नाही. फक्त 5 मिनिटामध्ये आपल्याला त्या महाबोधी बुद्धविहाराचं रूपरेषा आपल्या समोर सांगणार आहे. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे अमरावती जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक प्रकाशजी बोरकर सर यांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी आजच्या या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेतर्फे महाविहार यांच्याबद्दल ते त्या ठिकाणी आपल्याला हितगुज करतील आणि मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जयघोष करा जोरसे, आवाज जरा. आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम. ऊर्जा आली पाहिजे आपल्यामध्ये. रात्र उपस्थित आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे कार्यालय सचिव आदरणीय राहुलजी शिंदे सर, समता सैनिक दलाचे अमरावती जिल्ह्याचे सचिव आदरणीय सुरेशजी दाट सर, तसेच अमरावती जिल्हा संघटक आमचे मीडिया प्रमुख आदरणीय राजेंद्रजी भटकर सर या ठिकाणी उपस्थित राहतील आणि आपल्या ठिकाणी
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. तथागत सम्यक संबुद्ध देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई भीमाई या आपल्या श्रद्धास्थानावर त्रिवार वंदन करून आज नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जळू या गावामध्ये तथागत भगवान बुद्धांच्या धम्माचा या वर्षावास पर्वात अतिशय पवित्र अशा या कालखंडात या ठिकाणी महापरित्राण पाठाचा आयोजित केला आहे. तेव्हा या महापरित्राण पाठाला उपस्थित पूज्य भदंत दीपंकरजी, त्याचप्रमाणे भंते अरिन मैत्रीजी, आणि आर्याजी गौतमी या भिक्खू संघाला मी त्रिवार वंदन करतो. या ठिकाणी खरं म्हणजे वेळेवर एक 10 मिनिटासाठी उपस्थित राहायचं म्हणून मला खंडारे सरांनी विनंती केली. सोबतच या ठिकाणचे माजी सरपंच ढोके साहेब, उपासिका मित्रांनो, संपूर्ण देशभरात असं वातावरण या वर्षावास कालावधीचं सुरू आहे आणि नेमकं याच कालावधीमध्ये बुद्धगयाचं बुद्धविहार, महाबोधी विहार हे तुमच्या सर्वांच्या माहितीला असेलच की ते बुद्धगयाचं बुद्धविहार अजूनपर्यंत तरी ते आपल्या ताब्यात नाही आहे. आणि म्हणूनच भंते अनागारिकांनी ते आंदोलन सुरू केलं होतं की हे पवित्र स्थळ कुणाचं आहे? भगवान बुद्धाचं ते पवित्र स्थळ बौद्धांचं आहे. परंतु झालं काय की त्या ठिकाणी ज्यांचा बौद्ध धर्मावर विश्वास नाही, ज्यांच्या विज्ञानावर विश्वास नाही, अशा लोकांच्या हातात ते विहार आज आहे. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून गेल्या कित्येक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे आणि आता अलीकडेच या आंदोलनाला एक नवीन वळण मिळालेलं आहे की आता हे आंदोलन भारतापुरतंच मर्यादित राहिलं नाही, तर देश विदेशातील सर्व बौद्ध जनता, विशेषतः आमचे धम्मगुरू ज्यांनी हे आंदोलन अलीकडे मोठ्या प्रयासानं सुरू केलं आहे, ते भंते विनयाचार्य आकाश लामा. आणि तुम्हाला माहित असेल की हे आंदोलन दडपून टाकावं म्हणून बिहार सरकारनं भंतेजींना देखील जेलमध्ये टाकलं होतं. मोठ्या महत्प्रयासाने आज भंतेजी तुरुंगातून बाहेर आलेले आहेत आणि पुन्हा तितक्याच जोमानं त्यांनी हे आंदोलन सुरू केलं आहे. त्यातच हे आंदोलन आता जनतेचं आंदोलन झालेलं आहे आणि सोबतच बाबासाहेब आंबेडकरांच्या मातृसंस्थेनं म्हणजे भारतीय बौद्ध महासभेनं सुप्रीम कोर्टात देखील या आंदोलनाबद्दल याचिका दाखल केली आहे आणि म्हणून हे आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर आलेलं आहे. असं असताना आपली थोडी जबाबदारी वाढली आहे, कारण आतापर्यंत हे आंदोलन सरकारने दाबून टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु आता मात्र सारी जनता या आंदोलनासाठी एकवटली आहे. आणि म्हणून येणाऱ्या 17 तारखेला 17 सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी लाखोच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरणार आहेत. आणि म्हणून वेळेतला वेळ काढून मी आपणास विनंती करतो की आपली काही जबाबदारी आहे की नाही आहे याचा विचार करा. कारण जर विहार नसतील तर मग आपण कोण्या ठिकाणी वंदना करणार आहोत? तुमच्यापैकी बरेचसे लोक बुद्धगयेला गेले असतील, आतमधला प्रकार तुमच्या लक्षामध्ये आला असेल. त्या ठिकाणी एकीकडे भगवान बुद्धाचं अधिष्ठान आहे तर दुसरीकडे तिथे कर्मकांड सुरू आहे आणि म्हणून हे थांबायला पाहिजे. याच्यासाठी बुधवार दिनांक 17 रोजी भारतीय बौद्ध महासभा आपल्या विविध सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक संस्था ज्यांचा संविधानावर विश्वास आहे अशा सर्व लोकांनी मिळून एक मोठं जन आंदोलन उभारलं आहे. मग मला तुम्हाला विनंती करायची आहे की ज्याप्रमाणे आज या ठिकाणी अतिशय श्रद्धेने आपण या ठिकाणी आला, तर 17 तारखेला जर आपण थोडासा त्रास घेतला आणि अमरावतीला बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जर आलात इरविन चौकामध्ये, की त्या ठिकाणी आपण त्यांना अभिवादन करू आणि तेथून कलेक्टर कचेरीवर प्रचंड मोर्चा बौद्ध अनुयायांचा निघणार आहे. कशाकरता की ते बुद्धगयाचं महाबोधी विहार आपल्या ताब्यात मिळावं. तोच प्रकार मध्य प्रदेशात झालाय, जिथे बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मस्थळ आहे, ते देखील आता त्याच्यावर देखील नियंत्रण आपलं असलं पाहिजे. नागपूरच्या दीक्षाभूमीवर देखील भारतीय बौद्ध महासभेचं नियंत्रण असलं पाहिजे. या एवढ्याच मागण्यांसाठी हा प्रचंड मोर्चा 17 तारखेला निघत आहे. माझी विनंती आहे, मी अधिक वेळ घेणार नाही, कारण या ठिकाणी महापरित्राण पाठाला सुरुवात होत आहे आणि त्या पवित्र वेळेस तुमच्या मधात जास्त वेळ मी राहणार नाही. पुन्हा एकदा आपणाला या वर्षावास पर्वाच्या शुभेच्छा देतो आणि विनंती करतो की आपण आपले एक कर्तव्य म्हणून, बाबासाहेबाला वंदन म्हणून, तथागत भगवान बुद्धाला वंदन म्हणून येत्या 17 तारखेला या गावातून आणि परिसरातले जे गावं आहेत आपले, तेथूनही आज लोक या ठिकाणी उपस्थित झालेले दिसतात मला. आणि म्हणून त्या सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या पांढऱ्याच वस्त्रामध्ये, मी तुमची पहिल्यांदा माफी मागतो की खरं म्हणजे मला या कार्यक्रमाची वेळेवर माहिती मिळाल्यामुळे मी आज आम्ही या ड्रेसमध्ये आलो. तेव्हा पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की आपण निश्चितपणे आपल्या कर्तव्याच्या प्रती महाबोधी विहार बौद्धांना मिळावं म्हणून थोडंसं भंतेजींच्या आशीर्वाद घेऊन आपण सर्व 12 वाजेपर्यंत अमरावतीला पोहोचा. थोडा त्रास होईल, मी समजू शकतो, पण जेव्हा धम्माची गोष्ट येते तेव्हा जसे बाकीचे लोक आपापल्या धम्मासाठी काम करतात, तुम्हालाही माहित आहे मंदिर कुणाच्या ताब्यात आहे, बरोबर आहे की नाही? त्याचप्रमाणे मस्जिद आमच्या मुस्लिम समाजाच्या ताब्यात आहे, गुरुद्वार आमच्या शीख समाजाच्या ताब्यात आहे, चर्च ख्रिश्चन समाजाच्या ताब्यात आहे. मग महाबोधी विहार कुणाच्या ताब्यात पाहिजे? आपल्या बौद्धांच्या ताब्यात असलंच पाहिजे. ही रास्त मागणी आपली आहे. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा विनंती करेल की थोडा त्रास घ्या आणि या मोर्चाला यशस्वी करण्यासाठी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित व्हा. एवढंच बोलतो. पुन्हा एकदा सर्वांना जय भीम, धन्यवाद, जय भीम.